आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज. जुनी वस्ती परिसरातील सर सय्यद अहमद खान नगर परिषद उर्दू शाळांमध्ये संविधान दिवस साजरा करण्यात आला. संविधानाचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर मुख्याध्यापक नासिर हुसेन खान यांनी प्रकाश टाकला. उपस्थित विद्यार्थ्यांना संविधानाची संपूर्ण माहिती देण्यात आली. कार्यक्रमात शिक्षक सय्यद बशारत अली, फरहीन फातिमा, मोहम्मद शाहबाज, शिक्षिका नूरजहां मलिक, उमे सिद्दीका आणि शिक्षक वसीम असीम खान उपस्थित होते. संविधान दिवसाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व आणि त्यांचे विविध पैलू समजावून सांगण्यात आले. संविधान दिवस हा भारताच्या संविधानाचा स्वीकार करण्याचा ऐतिहासिक दिवसाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान सभेनं संविधानाचा स्वीकार केला होता. या दिवसाचं औचित्य साधून विद्यार्थ्यांना संविधानाच्या महत्त्वाची जाणीव करून देणे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाची आठवण करून देणे हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी संविधानाच्या विविध कलमांवर माहिती देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांनी संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन केलं. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये संविधानाबद्दल जागरूकता निर्माण झाली आणि त्यांनी संविधानाच्या तत्त्वांचं पालन करण्याची प्रतिज्ञा घेतली. INDIA NEWS R7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.